नमस्कार सर्वांना, गोल्डन डायरी 708 मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पालक पनीर पराठा पाहणार आहोत. पालक हा आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतो. त्यामध्ये fibre, calcium, iron, vitamin C, zinc, vitamin K असे अनेक प्रकारचे घटक असतात. ह्यात महत्त्वाचे टिप म्हणजे अशी की बऱ्याच वेळेस काय होतं ना, बाजारामध्ये खूप मोठ्या मोठ्या पानांचा पालक येतो, तर तो न खरेदी करता आपल्याला हा असा छान बारीक पानांचा आणि गावठी पालक कसा ओळखायचा, तर त्याच्यामध्ये हे जे असतात ना, हे थोडेसे लालसर असतात त्याचे देठ, तर हा गावठी पालक आहे हे आपण समजून घ्यायचं. आणि पानंसुद्धा त्याचे जरा बारीक असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या केल्यामुळे आता कॅन्सरचं वगैरे प्रमाणसुद्धा वाढत चाललेलं आहे. तर आपण ह्या भाज्या आणताना घ्यायची काळजी अशी की घेताना गावठी आहेत की नाही हे थोडंसं बघून घ्यायचं, बारीक पानांचं आहे का नाही ते पाहावं. आणि आणल्यानंतर छान निवडून आपण मिठाच्या पाण्यात थोड्या वेळ का होईना तर 15 ते 20 मिनटं हे भिजत ठेवायचे आणि नंतर चांगल्या पाण्याने 2 वेळेस छान धुवून घ्यायचे आणि बारीक पालक चिरून घ्यायचा. आता इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण पालक ह्या पाण्यात टाकून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आणि हा पालक असा टाकून फक्त 2-3 मिनिटं असा पाण्यात ठेवायचा आणि थंड पाण्यात काढून घ्यायचा. म्हणजे त्याचा जो ओरिजिनल कलर असतो ना, तर तो जात नाही. त्याला एक ब्लांचिंग प्रोसेस असं म्हटलं जातं. हे थोडं वर खाली करून घ्यायचं. आता साधारण 5 मिनिटं झालेले आहेत, तर आपण हा गार पाण्यात टाकून घेऊया पालक. आता पराठ्यांमध्ये टाकण्यासाठी मी साधारण 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, थोडीशी बडीशोप आणि थोड्याशा अगदी बाळंतशेपा ह्या मी मंद गॅसवरती भाजून घेतलेल्या आहे. एक वेगळ्या प्रकारचा फ्लेवर जो असतो ना, तर तो आपल्या पराठ्याला ह्यामुळे येतो. आता ह्याच्यात माझ्याकडे धने नव्हते, तर तुम्ही धनेसुद्धा ह्याच्यात ॲड करू शकता. हे पावडर आपण मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे.
वाटल्यानंतरच याचा खूप छान असा खमंग असा वास येतोय. ही पावडर आपण भाजणीच्या थालीपीठांमध्ये किंवा कोणत्याही पराठ्यांमध्ये असे टाकून सुद्धा करू शकतो. आपण इथे 1 इंचाचा आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या हे आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आता ह्यातच आपण हा पालकसुद्धा मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. आता ह्या 2 मोठे चमचे भरून आपण तीळ घालायचे. यात बसेल एवढं गव्हाचं पीठ टाकायचंय. छान पराठ्याला मऊपणा येण्यासाठी आपण तूप घालायचे. चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मगाशी आपण जो मसाला वाटून घेतला, बारीक केला, तो टाकायचा आहे, साधारण अर्धा चमचा. हळद टाकायची आहे. थोडा आंबटपणा येण्यासाठी आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडंसं दही किंवा लिंबूही घालू शकता. आता हे आपण छान एकजीव करून घेऊ आणि याचा छान असा डो बनवून घेऊया. ह्यात अजून आपण थोडंसं पीठ ॲड करून घेऊया. इथे आपला हा डो रेडी झालेला आहे. आपण थोडंसं तेल टाकून याला छान अजून मळून घेऊया. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवूया. आतमध्ये स्टफिंग भरण्यासाठी आपण पनीर घेणार आहोत. साधारण 1 वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी पनीर घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीला थोडीशी कमी बारीक चॉप्ड केलेला कांदा घेतलेला आहे. यात थोडेसे कच्चे जिरे टाकायचे, थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया.
ऑलरेडी आपण पालक पराठ्याच्या मध्ये तिखट, आमचूर पावडर वगैरे सगळे मसाले घातल्यामुळे ह्यात आपण तिखट अगदी नावाला थोडंसं टाकायचं, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. हलकंसं नावाला टाकलं आहे फक्त. आपलं स्टफिंग इथे रेडी झालेलं आहे. आता पराठा बनवायला घेऊया. आता पराठा घेऊन आपण ह्याच्यात स्टफिंग करून घेऊया. हलक्या हाताने लाटायचं. मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपण छान ह्याला भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप टाकून आपण हे भाजून घ्यायचे छानपैकी. आपल्या पराठ्याला एकदम सुंदर असा रंग आलेला आहे, डार्क ग्रीन कलर, आणि पराठा पण एकदम खरपूस भाजला गेलेला आहे. मस्त टेम्पटिंग असा छान आपला पराठा झालेला आहे.
इथे आता आपला परफेक्ट पनीर पालक पराठा रेडी झालेला आहे. तो मी सर्व केलेला आहे कढी पकोडा आणि अमूल बटरसोबत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.